मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत turambav या ठिकाणी. आज आपण ज्या दुर्गेचं दर्शन करणार आहोत ती दुर्गा आहे शारदा देवी. आज दिवस सातवा, सातवी माळ. या सातव्या माळे माळेत आपण राजस्थानी शैलीत असणारं महाराष्ट्रातलं आणि कोकणातलं एकमेव मंदिर ते मंदिर म्हणजे शारदा देवी मंदिर. हे मंदिर तुम्हाला मी दाखवणार आहे, त्या मंदिराचा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही हे मंदिर पाहूया.
मुंबई गोवा हायवेवरील सावर्डे गावापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणारं ही शारदादेवी मंदिर आहे. या मंदिरात नवरात्रात खूप गर्दी असते. नवरात्रीत या मंदिराचा मुख्य उत्सव असतो. मित्रांनो, कोकणाला निसर्गाने भरभरून दिले आहे. येथील मंदिरे विशेष ठरली आहेत. पुरातन वस्तुरचनेचा ठेवा हे येथील मंदिराचे वैशिष्ट्य आहे. हिंदू धर्मात विद्येची देवता म्हणून ओळख असणाऱ्या श्री शारदादेवी मंदिर चिपळूण तालुक्यात turambav येथे आहे. चिपळूणपासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. विशेष म्हणजे संपूर्ण कोकणपट्टीतील हे एकमेव राजस्थानी शैलीतील शारदादेवी मंदिर आहे. नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी अशी हिची आख्यायिका आहे. आधुनिक काळात विद्येची देवता म्हणून सावित्रीबाईंकडे पाहिलं जातं. वर्णव्यवस्थेत शूद्रातिशूद्र मानल्या जाणाऱ्या स्त्रीला पार अंतराळात पोहोचवण्यामागे सावित्रीबाईंचा त्याग आहे. दोन्ही देवींना आपल्या pratishodh A M S चॅनलतर्फे एकत्र मानवंदना. जय महाकाली, स्त्री शक्ती जय हो. गुहागर मतदारसंघाचे व शिवसेना उबाठा गटाचे डॅशिंग आमदार बुलंद आवाज भास्कर शेठ जाधव यांचे हे गाव आहे. आणि या गावात या देवीच्या कार्यक्रमासाठी नवरात्रात ते आवर्जून उपस्थित असतात आणि याच नवरात्रामध्ये ते जाखडी नृ- नृत्य सुद्धा या ठिकाणी करतात. मित्रांनो, जाखडी नृत्याचा पेहराव हा विशिष्ट प्रकारचा आहे. तो पारंपरिक पद्धतीचा आहे. विशिष्ट प्रकारचे धोतर, कमरेला रंगीत शेला, डोक्यावर मराठेशाही पगडी, पायात चाळ असा गणवेश परिधान करून सर्व ग्रामस्थ मानकरी नृत्यात सहभागी होतात. तर जाखडी मित्रांनो काय आहे? जाखडी हे जाखडी हे नृत्य केवळ मनोरंजनासाठी नसून कृषी समुदायाच्या सांस्कृतिक वारशाचे आणि सामूहिक भावनांचे प्रतीक आहे. जाखडी नृत्य प्रामुख्याने गणेशोत्सवात सादर केले जाते, जिथे लोक यांचा आनंद घेतात आणि उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग बनले आहे. आजच्या आधुनिक काळात जाखडी नृत्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळत असून विविध सांस्कृतिक महोत्सवामध्ये सादर केले जाते. याच नृत्याला मुंबईमध्ये बाल्या डान्स देखील म्हणतात. मित्रांनो, मंदिराच्या पूर्व बाजूस सकल भागात दाट वनराई व तिन्ही बाजूंनी डोंगराने वेढलेले आहे. मंदिरात नक्षीकाम कोरलेल्या संगमरवरी दगडाचा वापर करण्यात आला आहे. मंदिराच्या मध्यभागी घुमटावर चौथरा असून त्यावर ग्रामदेवता श्री देवी वरदायिनी, श्रीदेवी मानाई, श्रीदेवी चंडिका यांच्या मूर्तीसह त्यांच्या मध्यभागी श्री शारदा देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. गाभाऱ्यासमोर चौकटीत बसून सर्व प्रतिमांचे जवळून दर्शन होते. येथील प्रथेनुसार मंदिरातील मूर्तीच्या दैनंदिन पूजा अर्चेचा मान याच गावचे स्थानिक गुरव गावकर यांच्याकडे आहे. दररोज सांज आरती केली जाते. आज नवरात्र असल्यामुळे या मंदिरामध्ये पूर्ण रोषणाई लाइटिंग केलेली आहे आणि फुलांच्या माळा देखील लावलेल्या आहेत.
मंदिर पूर्ण उजळून निघालेलं आहे, त्यामुळं मंदिर खूप छान दिसत आहे. आजूबाजूचा परिसर आता रात्र असल्यामुळं दिसत नाही मित्रांनो, परंतु हा परिसर दिवसा किंवा नवरात्र नसताना तुम्ही कधी भेट दिली तर आजूबाजूचा परिसर हा एकदम प्रसन्न करून टाकणार आहे. मंदिर खूप छान आहे, दोन मजली मंदिर आहे, एकदा नक्की भेट द्या. तर मित्रांनो चला आता आपण या यात्रेमध्ये सहभागी झालेले स्टॉल पाहूया. या स्टॉलमध्ये आपल्याला नवीन काय खायला भेटते का ते पाहूया, तर तेही तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, समोर दिसतोय ते आपल्याला तंदुरी वडापाव दिसतोय. हा वडापाव आपण टेस्ट करूया. इथं हे तंदुरी वडापावचा स्टॉल आहे. या ठिकाणी आपण वडापाव कसा बनवतात ते पहा तुम्ही. आपली तंदुरी शीखवरती कशी भाजली जाते त्या पद्धतीने हा वडापाव वडा पहिला भाजला जातो. त्यानंतर तो पावामध्ये टाकून त्यावरती चीज वगैरे टाकून अशा पद्धतीने तो पुन्हा एकदा रोस्ट केला जातो आणि तो वडा फोडून त्या पावामध्ये टाकून नंतर मग तुम्हाला खायला दिला जातो. मी आत्ताच खाल्लेला आहे. माझी मुलं शिवाज्ञा आणि शाहू वडा खात आहे तिथं. तर मित्रांनो नक्की टेस्ट करा. यांचा नंबर सुद्धा इथं बोर्डवरती आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरती देतो. आणि यांचा कुठं जिथं स्टॉल असेल तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांचा एकदा वडापाव टेस्ट करा. खूप छान आहे, मी केलेला आहे, तुम्ही पण करा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील भागात आठव्या माळेत. तर इथंच थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ मित्रांनो.